दाजी या बा डोक्याला हात लावून काही बसू नका, एवढं नका विचार करू, सगळ्या दुनियात होत.
अव्वानिकनी एक आहे मला.
अहो ते आहे आणि तिनेची एक आहे, पण आपल्या परीने आपण प्रयत्न केले ना का नाही केले?
हा नाही खरं केले, आता आपण काय कमी करायचं
हा मग आता सोना काय म्हणून राहील माहिती का, तो काहीच कामाचा नाही म्हणे.
काय?
कामाचं म्हणजे काम बी करत नाही व्यवस्थित, आणि काय 10-12 हजार पेमेंट आहे, काय होतं त्या 10-12 हजारात?
आणि त्याला प्याकायला पुरत नाही.
हा त्यालाच पुरत नाही. आणि वरून त्याचा मेन मुद्दा असा आहे ना, ती म्हणे काहीतरी प्रॉब्लेम बी त्याच्यामध्ये.
माना माझ्या स्वप्नाचा भंग झाला, भंग.
आता आपल्याला काय माहिती नाही, आपण तर काही रिपोर्ट पाहिले नाही. हा
लय मोठं स्वप्न पाहिलं होतं ना.
स्वप्न तुम्ही खर्च किती केला होता?
खर्चाचं काय माप आहे का?
हा अहो माझ्या जवळजवळ 3-4 लाख तर माझे मी खर्च केला होता.
चार गावातच लग्न व्हायला नाही, असं लग्न करून दिलं.
आणि मग
आता काय करायचं आता तुम्ही?
एकदा विचारून घ्या तिला काय म्हणते पाहून, तिच्या मतावरती शेवटी.
बरं बोल,
सोना
तिच्या आईला बोला,
या सगळेच या तुम्ही या काळजी लय तुम्ही बसा.
काय?
विचारा, तुम्हीच विचारा.
बरं काय सोना तुझं काय म्हणणं आहे?
कशा बाबतीत?
हा अगं आम्ही एवढी बैठक बसवली आज, ते पाहुणे बी येऊ राहिले.
कशा बाबतीत? मला नकाच विचारू ना माझं म्हणणं. मी सांगितलेलं आहे ना एका शब्दात, मग परत परत तेच विचारायची काय गरज आहे?
पाहू दाजी असं बोलते आता.
पोरे ताईटच आहे भाऊ आपली बी. आपलं झालं म्हणून काही या तिच्या लाड आहे सगळा.
मी काय करू, मी सांगते ना तिला पण.
अरे तुला काय पुरं
नाही नाही तिच्या आईचं नाही, तिच्या मामीचा लाड आहे.
मी काय केलं?
लग्न व्यवस्था तर आमच्याकडेच होती ना ती, तिने हिला वळण नाही लावलं, हिला ठोकायला पाहिजे.
माझं काय लाड आहे? मी काय वळण नाही लावलं.
हा तुझे गाल जोडायला पाहिजे.
हा मग माझी काय काय मी माझी काय चुकी सांग.
हा तू स्वयंपाक व्यवस्थित शिकावला नाही तिला.
हा,
विचारा बरं, सगळं विचारले का नाही
हा
स्वयंपाकावरून काय झालेलंच नाहीये.
कोणाला?
मग ते तर मला म्हणत होती हिला
3 टाइम रच रच करून घालते की त्यांना आयुष्य.
पोळ्या जाळी ती म्हणे, फक्त रसा रसा,
हा बर,
काय
ओ रसा रसा घालती म्हणे ताजी.
रस रस नाही, रच रच करून घालती.
अच्छा रस रस करून घालते.
त्या तिच्या वाणी तिच्या आईचं यश सांग.
कोण नाही म्हणाल सांगा बरं, काही शिकवलं तर.
त्या दिवशी मटण आणलं म्या, अर्धा किलो मटण आणून दोघां पुरतं.
हा हा
तिनं जाळून टाकलं, जळून गेलं, हाडकं शिल्लक राहिलं बघ ती.
घे ना सगळं.
अरे तू बी सुधारणार, तू काय तू कधी सुधारणार आहे? काय म्हणून राहिले दाजी? हा
अहो आता ते काय सुधरायचे दिवस राहिले का आता सांगा? आता काय एवढे दिवस नाही सुधारले, आता काय सुधारणार?
बरं आता मी काय तो पुढचा निर्णय काय करायचं पाहुणे उडाले त्यांचा फोन आला.
काय नाही करायचं फारकत.
अगं पण ते नांदवायचं म्हणते.
अगं असं नाही चालत ना.
नाही नाही, मग तुम्ही जाऊन नांदा, मला नाही नांदायचं.
मग
माझी पंचायत करते का काय तू आता? तिला पाठवलं मी काय करू?
मग आता ते तुम्ही तुमचं बघा, मला नका सांगू ते.
आपलं तोंड बी ताब्यात ठेवायला लागत लोकांच्या घरी गेल्यावर.
मी मस्त ताब्यात ठेवलं, माझ्यासोबत तसं केलं म्हणून मी तशी वागती, मला काय हौस नाही आली.
मग ही बाई करून आणली या बाबानी, तिने काय शिकवलं नाही, तिला काही येत नाही, ते पोरीने तसंच वळण धरलंय. काय उपयोग?
नाही नाही, तिला नाटापाटा करा सांग.
मग आता हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं, आणतानाच आपण कशी आणावा दुसरी केली तर.
तिनं वळायला काम आहे आयचं.
अरे तिची काय चूक आहे त्यात? हा ना, वळण नाही लावलं मग एवढी मोठी कशाने झाले मी? असेच झाले का काय निसती?
झाली मामाच्या मामाची इड मोठी.
ह्या असं मोठ्यांना तोंड बा द्यायचं. आता ते पाहुणे आले एवढं तोंड केलं.
तू आहे ना बरं कसं सोना, तू पहिले बोलायची शिकड तू अशी बोलते ना डायरेक्ट आहे ना कानच हिचं वाचल्यासारखं होतं बरं का.
हा
पहिले नव्हते बरं का अशी मी,
हा,
मग
पण मला ना आता तेवढा त्रास दिला म्हणून मी तशी झाले.
जसं हिचं लग्न केलं की चिडचिड करायला लागली ना, ती तोंडावरची माशी नव्हती उठत.
काय तुला कोंडून मारलं का, तुला चटके दिले का, काय केलं?
अगं पण मी इथं असताना अशी वागायची का?
मग
मी किती प्रेमळ होते, पण माझ्यासोबत तसे वागले ते म्हणून मी नाही हे करते.
सगळे पाची बोट सारखे नाही, सासर माहेर ते सासर माहेर फरक पडतो, कळत का?
हा
बरं बरं ऐका दाजी, समजायची फारकत घेतली, पुढचं काय?
आता बा तिच्या पुरतं मी कमवून ठेवले.
हम्म? नाही तुमची तर गंज 50 लाखाची प्रॉपर्टी, बा तुमचं नाही कमी
हा
अहो किती कमवलं तर आयुष्याला पुरत नाही, माहितीये ना?
मला मला कोण पोरे सगळं आहे नाही ती तिचंच आहे.
मग तिला पण आयुष्यभर पुरणार आणि पुढं कोण कोण पाहिल? जगदुनिया कशी चालली? हा एकटी घरात ठेवायची वस्तू आहे का ती?
बरं पाहून आले मग घेऊन निर्णय काय घ्यायचा ते.
नाही. पहिलं आपलं एक मत करा व्यवस्थित, आपलं काय मत आहे ते मांडा, नाही तर आपण म्हणायचं पाठवायची, पोर म्हणायची फारकत आणि ते म्हणायची तिसरंच.
तिचे
मग मी सांगितलं ना माझं मत, मला राहायचंच नाहीये, मला फारकतच घेणार.
आणि मग फारकत घेऊन काय करणार?
मी घरात राहीन माझ्या ह्यावाल्या.
कोणत्या घरात राहणार?
अगं सोना, एकदा विचारून घे, असं निर्णय नको
आज आई आहे बाप आहे, उद्या एकटी काय करशील?
मला त्या लोकांनी लय त्रास दिला, मी नाही जाणार आता तिकडं.
घेऊ.
मला
माझ्या मनाविरुद्ध केलंय त्यांनी सगळं.
बरं दुसरं करून द्यायचं का मग? तू दुसरं करणार आहे का?
नाही नाही, दुसरा पण नकोय मला.
नाही काय म्हणावं आता पोरीला.
मला एक म्हणायचंय, आगीतून निघायचं आणि फुफुट्यात पडायचं.
मग दुसरा तसं निघला तर तेच
हा
बरं आहे सोना, मला
करत बसायचं.
मग घरात काय करायचं?
सांग तुला काय काय त्रास द्यायचे का ते काही म्हणायचे का तुला? हम्म?
अहो मामा, त्यांनी माहिती काय केलं?
हं. हं.
हा आता मी कोण आहे? बायको आहे.
हा हा हा.
हा त्यांच्या घरची सून आहे. तर सगळं त्यांनी काय केलं माहिती का? त्यांच्या बहिणीच्या नावावर केली अख्खी प्रॉपर्टी. घर घेतलं बहिणीच्या नावावर. कसं
गायला तर मला खूप पैसे दिले होते.
मग माझं नाव पाहिजे ना ते, नाही पण तिच्या नावावर केलं.
अरे हा, पोरीचे नाव केलं त्यांच्या?
मग
नाही मग दाजी यायला मग आता अत्याचार आहे.
मग अत्याचार
मग आणि तुम्ही मला म्हणते तुझं तोंड हे, तुझं तोंड ते, का नाही मी तोंड चालवणार?
हा नाही नाही बरोबर आहे.
अरे ठीक आहे, आपण त्या विषय मांडू, बोलू, बसू,
हा
नाही नाही काजल, तिचं म्हणणं बरोबर आहे.
काय फारकत कुठे?
विषय काय माहिती का
आवाज माझ्या तोंडातला घास काढलाय त्यांनी.
मग?
हा उद्याच्या लांब लेकर होतील, त्यांचं काय करायचं?
बरं मला एक म्हण,
नाही उद्या तिचं लग्न झालं त्या पोरीचं, तो तिचं नवरा बसेल नाही त्या घरात, आणि मी ना काय करायचं?
मग तिचं लग्न झालं,
हा
डील करू, तिच्या नावावर असेल
हा
काही एवढ्याशा घरातच आयुष्य काढायचं का फक्त?
काय?
इतके दिवस भाड्याच्या खोलीत होते, मला वाटलं मस्त आता बाचीनं फ्लॅट घेतला, आता तिथं असं सांगू राहिली.
तुला माहिती का?
मग असं
हं?
नक्की माहिती आहे का?
हो मग अगं फ्लॅट तिच्या नाव घेतलाय. मामी मी आहे ना एकदा पण गेले नाही. मी म्हटलं मला राहायचंच नाही, तशी मी इकडे निघून आलेली.
पुरीची काय चूक नाही.
बरोबर आहे मग. नाही नाही, जाऊ दे मग.
या त्यांनी नाही.
नाही दाजी, नाही पाठवायची, निर्णय आपला पक्का, फारकत.
हो, असं चालतं का?
हं? नाही.
हो, पाहुणे आली, पाहुणे आली.
हो, आले आले पाहुणे आले.
थोडं बोलू.
मामी हे बघा, तुम्ही जास्त बोलू नका बरं का.
बाई काय बाई तुमचं.
मला नाही जायचं
या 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 या, बसा. राम राम.
राम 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 राम. I I. बस ना, बस ना. कोण आहे हा पाहुणा?
हं?
पाहुणा कोण आहे?
गावातले आमचे.
आमच्या गावातला ते बाकरी मागतोय.
हा. तिथं काय मग आम्हाला काय करायचं?
बरं, मी काय म्हणतो पाहुणे, हे काय करायचं शेवट तुमचा सांगा मला एक.
बोला. नाही नाही, घ्यायला आलो ना पोरीला.
काय काय घ्यायला आलो, कोण येणार आहे? हा
दादाला बोलाय.
घ्यायला आले?
हा.
हा का, बरं बरं. पाहुणे, फक्त एकच प्रश्न विचारू, त्याचं व्यवस्थित उत्तर द्यायचं.
बोला ना.
तुम्ही आता फ्लॅट घेतला म्हणे?
हा, घेतला ना.
हा ना. कोणाचे नाव घेतलं?
पोरीचे नाव घेतला.
पोरीचे नाव घेतलं.
हो.
का बरं, तुम्हाला मुलगा नव्हता?
नाही नाही, होता ना.
मग?
पण त्याचं काय झालं, त्यांना ये मोबाईल घे ते घे, त्यानं फक्त त्याचं शरीर खराब करून टाकलं.
बरं मग रेकडा खराब झाला.
त्याच्यामुळं ते काय त्याच्या नाव होत नव्हतं.
दाजी, तसं नाही, त्यांनी हुंडा देऊन ठेवला पहिले.
मग
किती चॅप्टर माणूस आहे, पाहिलं का?
बरं, तुमचं काय नाव चालत नव्हतं का बंगल्याला?
कोणतं आता कसं आहे माहिती का, जसं सगळे दिसते मा नाव पुट करायची ना, तर म्हटलं मग थोडंफार पुरीच्या नाव करू बस.
मग तर सुनबाई होती, सुनबाईच्या नावावर करायचं काही.
पण आता सोनबाई आता इकडे निघून येईल काय करायचं?
नाही ना, तिथंच होते ना तुमच्याकडं ते हे सगळं कांड.
तेव्हा मी तिथंच होते, जेव्हा मला कळाले तेव्हा मी इथं आले.
हं?
माझ्यापासून लपून केलंय तुम्ही.
पण सोनबाई या बाय महिनाभर इकडे राहतील, पण 2 महिने इकडे राहतील.
नाही नाही
म्हणून काय
काय करायचं?
नाही नाही पाहुणे, खोटं नका बोलू, आरोप नका करू बरं का.
काय दर स्वस्त
पहिली तुमच्याकडेच राहायची, एक दिवस यायचे, सोबतच यायचे, सोबतच जायचे.
हा तुमचा आहे ना अत्याचारपणा झाला, अत्याचारपणा.
बरं हे बघा, झालं ते झालं, चुकलं आमचं. तू येणार आहे की नाही घरी सांग बरं मला.
झालं ते झालं, चुकलं आमचं म्हणजे काय ही काय छोटी गोष्ट आहे का? ही किती मोठी गोष्ट आहे. माझ्या तोंडातला घास तुम्ही काढलंच कसं काय?
अगं दे ना सोडून, चल ना तू आमच्या सोबत.
मला यायचंच नाही, मला फारकत घ्यायची.
पण मग तुम्ही बी कसं काय तिच्या नावावर काढून घेतलं आणि तिच्या नावावर केलं? लेकीच्या नावावर बरं केलं, मग सुनाच्या नावावर करायचं.
आता जेव्हा आम्ही इथून पुढे काही घेऊ ना ते करू ना.
काय गरज नाही.
नाही हो, पण नाही नाही, आयुष्यातून घर एकदाच होतं. अहो, तुम्ही घर घेतलं, उद्या तिचं लग्न झालं, तिचा नवरा येऊन बसला, यांना घराबाहेर काढलं का तुम्हाला काढलं, मग ते पुढचं काय? तुम्ही विचार करा ना.
दुसरं घर घेऊ ना, दुसरं घर जेव्हा घेऊ तेव्हा.
हा काय?
लय पैसेवाले असे तुम्ही.
पाहुणे, याच गावाला 50,000 रुपये मागून नेली.
हा
पण मग तुम्ही नावावर करताना विचार करायचा ना.
नाही घेता येईल परत मग फिरून, त्याला काय होतं?
नाही सगळं तिला आहे ना, सगळं दुखते याचं वालच होईल. तुम्ही ते घर घेतलं असतं ना, तिचे नाव घेता ना तुम्ही, तुम्हाला अजून पैसे दिले असते दाजीना.
बरं का हो, हे बा तुम्हाला अडचण आली नाही, तुम्ही हिला फोन करायचे ना, त्या बापाको पैसे घे, त्या बापाको पैसे माग.
तुमच्या फ्लॅटसाठी पण अर्धे पैसे माझ्या पप्पांनी दिलेले आहेत, लक्षात ठेवा ही गोष्ट. आणि तुम्ही माझ्यासोबत वाईट वागलेले आहेत. हा, आणि कसं मी तुमच्या सोबत येऊ, कसं नांदू या माणसासोबत मी?
खरं आहे तिचं.
खरे तेव्हाच म्हटलं रेकॉर्ड चांगलं ठेव तवाला. हा तो नावच झाला का आता हे पाहुणे बाई मला बोलणं काहीच काम आलं. हा
काय माहिती ही शिकवण आहे की बनावट आहे.
नाही, एक तर एक ते फ्लॅट हिच्या नावावर करून द्या तर नांदायला, नाही तर मग विसरून जावाय सगळं.
नाही तर एक काम करा सर, फारकत घेऊन टाका तुम्ही तिकडं आम्ही इकडं.
हा
मी दिले बांगड्याला पैसे द्या, नाही तर देऊ नका, ते तुम्हाला
बाकी
नाही तुमचे पैसे मी ना एवढे चार्जेस फिरवा देऊन टाकी तू.
लागला.
नाही, बाकी उरेल प्रॉपर्टी पोरीचे नाव करून टाका, फारकत झाले आम्हाला काय करायचंय, तुम्ही सगळं द्या ना तिला.
हा,
तेव्हा
हा
तुम्हाला पोरीला तुमच्या काय लागणार द्यायचं तुम्ही देऊ शकता, आम्ही त्यात काय म्हणणार नाही, पण तिचं आहे तर तिला द्यायला पाहिजे ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
अहो त्याला सगळं ठेवलं ठिकाण राहणार आहे. मी कसं काय येणार का पुरीचे नाव करायला लागतं?
मग आता तुम्ही तर बोलले.
फक्त घर केलंय ना.
अहो तुम्ही अहो केवढा बांगला आहे तो पुरे
अहो घर काय कमी नाही, सगळं केलं असतं तरी झालं असतं, पण घर नव्हतं करायचं. हा, आज घर करता करता माणूस मरून जातो पण घर होत नाही.
घरामुळचा बाय आहे.
अहो दाजी जसं लग्न झालं तसं ते भाड्याच्या खोलीत दिवस काढले ना त्यांनी, आणि स्वतःचा फ्लॅट घेतला.
आणि तुम्हाला एवढं कळायला पाहिजे होतं ना, लेक का दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, तिच्या घरी नावावर करून कसं काय चालेल बुवा?
हा
एक तर सुनाच्या नावावर करायचं ना.
उद्या जर तिचा नवरा त्या जागेवर बसलाच, नाव तिचं आहे, तुम्हाला काय करता येणार आहे?
ना ते बरोबर.
आणि आजकाल पोरी लव्ह मॅरेज करते ना हो, उद्या काय भरोसा तिचा वाला. हा मग तुमच्या डोंगराला लात मारली ती.
एखादाच बसला घुसून घरात बसून माझ्याच बायकोच्या नावावर आहे.
आणि असं पण नाही ना मामा, आमचं लव्ह मॅरेज आहे त्याशिवाय.
हा मग
हा, हे तर करायला पाहिजे होतं ना.
मग अहो लग्नाला तर किती विरोध करून करून मी कुठं मध्ये पडलो तेव्हा ते दाजी हा म्हणले लग्नाला. हा आता ते माझ्या चपलान तोंड जोड राहिले.
म्हणजे ते असं झालंय, लव्ह मॅरेज साठी मीच मनवलंय, मीच काशी केली आणि आता मीच फारकत घेते.
मग
मग नको घेऊ ना तू.
मला घ्यायची ना, मला नाही यायचं तुमच्यासोबत,
मी तुला म्हणतो का फारकत घे?
तू नांदेल ना बाई, सोन बाई.
मला यायचंच नाही. नांदून काय करू मी, जे माझं हक्काचं नाही तिथं मी का म्हणून नांदू?
असं नाही ना, काहीच राहिलं नाही आपल्याकडं.
ये बा,
हा
राहिलं ना आपल्याकडं भाड्याचं घर,
ए ए पुरी थांब.
ए ट्रॅक्टर नावा करून दे तुम्ही.
हा
हा
नाही ट्रॅक्टर काय तिला काय रस्ते नारायचे का?
ट्रॅक्टर नावा करून देतो.
हा
काय ट्रॅक्टर चालू का मी आता?
हा
नांगरायला पाठवायचंय का तिला ना
मग
हे बघा, मला वाटतं तिला यायचंच नाही.
ट्रॅक्टरवर बसून?
त्या ट्रॅक्टर आहे का टायरचा पता तुझी?
नाही नाही, येईल ती. ते फ्लॅट जो केलाय ना तो हिच्या नावावर करा.
नाही नाही, आता मी जाणारच नाही. फ्लॅट जरी केला ना माझ्या नावावर तरी मी जाणार नाही. मला
नाही नाही बरं
या असं पाहिलं ना
फ्लॅट कसं करता येईल?
येत नाही येत हे. आणि तुम्हाला तिची इलाज नाही करत, 7 वर्ष झाले लग्नाला, पोर सोर नाही त्यांना, तुम्हाला इलाजाला पैसे नाही खर्च करता येत?
ते आपल्यापर्यंत काही कानावर आलं नाही.
हा
दोघंही बोलले नाही नवरा बायको.
बरं तुम्ही गव्हर्नर मात्र झाले का?
अहो ते त्याला कळायला पाहिजे, सून बोले ते त्याला कळतं का तिला बाया ते वरले का?
तुम्ही नाही तुम्ही म्हणले का डॉक्टरकडे नेऊ का दाखवू, दाखवलं का आतापर्यंत?
माझा नाही ते प्रॉब्लेम,
गरिबी किती वेळेस म्हणलं तो म्हणा दादा पाहू पाहू म्हणा दादा होतील बरं पोरं.
तिचा माझा प्रॉब्लेम नाही, तो तिचा प्रॉब्लेम.
मग काय माझा प्रॉब्लेम का?
हा
तुम्हाला कसं माहिती माझा प्रॉब्लेम?
तो गेलता का दवाखान्यात गेलता का दादा?
तुमचाच प्रॉब्लेम असेल.
तपासायला.
नाही नाही, याला कसं काय कळलं याचा प्रॉब्लेम आहे, याचा प्रॉब्लेम नाही
हा डॉक्टर आहे ना,
पण
म्हणून?
डॉक्टर ते.
तुला काय माहिती तिचा प्रॉब्लेम आहे?
हा, यानं कुठेतरी प्रयोग करून पाहिला असेल.
हा नाही.
काय बोलायला तुम्ही?
हो बरोबर आहे.
आयला काय?
मग तो असं कसं काय म्हणून राहिला
कशाला काय बोलायला?
हा?
डायरेक्ट?
चार माणसात उगत त्या पाहुण्याची इज्जत
हा,
म्हणजे आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्यांचं वाकून बघायची ही गत आहे ह्या लोकांची.
घाला.
आप नाही नाही, आपल्या भाषेला तो असं
जे आहे ते बोला. आपलं काय?
हो मी काय तो साधन सोपं ये बा
म्हणून राहिला.
बाबा
पोर आम्हाला एक ठेवानी की तिचे मुलगा नाही.
नाही माहिती आहे ना आता.
आता आमचं एवढं इष्ट की त्याला कोण वारीदार होणार रे?
हा नाही बरोबर.
हा मग ती जमीन जागा देते तिच्या नावावर करून सगळे.
आपण नाव द्या ना तिच्याकडे, तुम्हाला कोणते काही सतरा नाही फारकत काय घ्यायच्या?
नाही पण फार घेऊन दे ना आधी. आता तिच्या नावावर जमीन करून घेतली म्हणजे तुम्ही एक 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 तिला वापरायला हवं.
हा,
म्हणजे तुमचं कसं झालं, आयत्या बेळावर नागोबा, म्हणजे माझं सगळं होऊन म्हणजे त्याच्यात तुम्ही राहताल हाय का नाही, त्याच तुमच्या डोळ्यात आहे फक्त.
नाही तुला तुझे प्रेम करायचं नाटक बी त्याच्यामुळेच केलं. एकुलती एक आहे ना, एवढी प्रॉपर्टी फक्त दुसऱ्याच्या प्रॉपर्टी डोळा आहे.
मला तेच वाटतंय. हा एकुलती एक आहे, प्रॉपर्टी आहे, जे होईल ते आपलंच होईल.
बरं काय मग तुम्ही देताल का नावावर करून?
आता तिच्याकडून कसं ताईकडून फ्लॅट घ्यायचा?
आणि तिच्याकडून पण आता तायकून आमच्या तायकून कसं काय लगेच घेता येईल?
तिला काय वाटल
असं कसं
हा
नाही, तिला कसं वाटल?
काय?
आता तिच्या तोंडातून काय नाही काढणार, फक्त माझ्या तोंडातून काढणार. का तर मी सून आहे आणि ती लेक आहे ना, फरक तर होणारच ना.
जाऊ दे बाई मग पा, आम्ही बी नाही मध्ये पडू.
बरं ये बाई, तुला आहे ना जो आपला गायचा गोठा आहे ना तो सुद्धा तो नाव करून घे.
काय गोट्यात काय शेण काढत बसतो मी तिथं?
बर, हा शेण काढत बसते.
हा
ते आमच्या मुलीच्या नावावर गोठा करायच्या आणि तुमच्या मुलीला घर.
हिला हे बघा, हिला नांदायचंच नाही.
नाही असं बरं लागेल ये बा,
सोयरे हो
हा,
मग तुमच्या बाचीला नाव द्यायचं नाही.
हा
हा
हा नाहीच नांदायचं असं समजून
संपला विषय.
बस,
घ्या, नांदायचंच नाही मला.
बघा
ट्रॅक्टर नाव करून राहिलोय, गायचा गोठा आहे, 25 गायामध्ये गोट्यामध्ये.
अहो घर करा ना नावावरती, तो फ्लॅट करा ना
हा
जाऊ दे ना तिला.
नावावरती.
तर आता झोपायला जागा आहे ना त्याच घरामध्ये.
काला झोपायला जागा आहे?
अहो पण तिला घरी नेऊन काय फायदा आहे? पोरगच होत नाही, काय उपयोग आहे त्याचा?
पाहिलं का, पाहिलं का?
हे बघा हे असं आहे.
हा
ए बरे अरे गपना
मग नको नाही बाबा, तू पाय एखादी,
हा
बाबा, तुम्ही का म्हातारे झाले काय लगेच?
पाय एखादी मग आमच्या आम्ही पाहू काय करायचं.
हा करीन मी, तेच करावं लागेल मला.
नाही नाही, पोरगा होत नाही जो.
हा तेच करा, इकडे यायचं नाही समजलं ना?
हा बघन दुसरी बायको बघन, दुसरी बघन बायको
बाहेर जायचं, पोरं काढत बसायची.
ओ बाई
मी.
हा
बाई सुन बाई, थोडं शांत धर ना ती
मी काय
सोयरे
लय चार बोलती.
शांत करू, त्या किती तोंड करता येतं मला.
सोयरे तुम्ही केस ना गाळा कापला आमचा, मी देत नव्हतो पोर, तुम्ही तुम्ही लोटेले पोर बळबळ
या बा दाजी, अहो आता ते आमच्याकडेच लहानची मोठी झाले, काय करू आता? त्यानं प्रेम केलं, आता आम्हाला मध्ये पडणंच आहे ना.
एक तर पोरगा व्हायना नाटका करते वरून.
हा मग एवढं कळतंय ना, मग यायचंच नाही ना, दुसरीच बघायची, दुसऱ्या बायकोकडे जायचं होतं ना.
हा बघतो मी दुसरी बायको बघतो, तू नको सांगू, तुलाच कटाळा आलाय, कटाळा आलाय.
हा बघाच, मला इथं येऊ नका, समजलं ना? आलाच आहे मला कटाळा,
हा
बघतो नाही, बघितले असेल.
बघितले असं म्हणून एवढं जोरात बोलतोय ना माणूस.
हा मग
ए ती स्कूटी घ्याई.
हा म्हणून झक मारायला तुला नाही लावलो आम्ही,
हा कशाला आले बाई इथं झक मारायला?
ए पाक्या तोंड न करून ती स्कूटी
बघितली म्हणून.
अगं बाई तू बी शांत बस ना जरा.
घेतली ना, ती स्कूटी तिच्या नावा करून दे.
नका आम्हाला ती स्कूटी नका
तिला यायचंच नाही,
हा
काही नाही,
हा
जाऊ द्या, कुठे केली काही
तिला
स्कूटी पडेल.
केली
हा त्या स्कूटी नाव कर.
नाही नाही, दाजीचं डोकं फिरलं, उद्या थार घेऊन तिच्या नावा करून देतील ते, ते नका काढू तुम्ही.
करणार रे तू.
अहो स्कूटी माझ्या नावावर केली, ती स्कूटी कितीची?
हा
1 लाखाची. 1 लाख माझ्या नावावर करताय आणि तो फ्लॅट किती?
अरे 1 लाखाची कुठे मला हाताने दिले 9,000 घेऊन दिली.
किती लाखाचा आहे फ्लॅट?
सगळे देतो तो नावावर करून तूही निघून इकडं, आहे की नाही?
हा जर नावावर केला असता मी नसते आले इथं निघून.
हा तू आता झाली निघून, नावावर केला असतं निघून आलेस ती, मग मग काय भीक मागायचं का मी?
हा मला एवढं कळतं, माझ्या तोंडातून काढलं म्हणून मी आलेली इथं.
तो भरोसा नाही राहिला.
बरं मी काय होतो जाऊन द्या आता तुम्ही चाव चाव करू नका.
हा हा
सॉरी आता आपल्याला काय पोर पाठवायची नाही, पोरीला ठेवायची.
हम्म. हा.
आणि ते आता ते पैसे देऊन येते, त्यांना लक लागवते. मी तुला एक थळ पाहून ठेवले.
हा का? तिला विचारा पाहिजे, ती लग्न करणार आहे का? तिथं मला नाही बोलली.
अहो पण एकदा विचारा ना तिच्याकडून आई.
विचारा ना तिला, स्थळ काय करत्या.
तिकडं प्रॉपर्टी असेल जास्त आहे नी दुसरा.
आम्ही प्रॉपर्टी वालेच पटवलेत ना.
हा तेच चाललंय.
दाजी,
हा, म्हणून इथं आलते झोपडीत मी मरायला.
ते नाही का तो वरती आले
पैसा आला असेल ना.
हा, आहेच ना,
काय
नाही का?
पैसेवालेच आहेत.
तुला पटवतं ना बाबा, आम्ही असंच म्हणायला पाहिजे होतं का प्रॉपर्टीवाला पटवा.
तुमचं तर काय होतं तेव्हा मी आलते तुमच्या घरात.
दाजी ऐका.
अ बाई, झाली तुझ्या मामाकडून गलती, मग आता तुला चांगला मागणा पाहून देतो.
नको मला नको. म्हणजे ते कसं झालंय, तो तसं निघला तर आगीतून उठायचं फुकटात
हा
नाही नाही नाही,
पडायचं. ही
सोना, सोना तू एक काम कर, हे साडे बिडे नेसणं बंद कर, कपडे घाली जाय.
हा पोरं लय बरं, हा पोरं.
असं बी दाजीला पोरग नाही, आम्ही तुला पोरगा समजू आमचा आला. जाऊ दे मरू दे, जे होईल ते होईल.
अहो
घरात देवरात बसून देवा
मग काय करणार आता?
उद्या परवा
थोडीशी
हा
जाऊ आणि आक विष्टीत नावावर करून
राहते.
हा
जमल, मी इथंच राहते आणि आपली फारकत करायची.
नाही नाही, मा मत होतं तो नाही का आपला वरचा काकू शंकर नाही का
मला काही नांदायला यायचं नाही तिकडं. तुम्ही दुसरी
हा
त्याचा पोरगा नाही चांगला वावरामध्ये.
बायको बघा, तुम्ही सून बघा आणि तिला घरात आणून ठेवा.
अहो काय तडजड होत असेल तर पहा ना.
तो बरं तुझंच फोडायला पाहिजे रे.
मामी तुम्हाला नको असेल तर ते पण सांगा.
हा
मला काय करायचंय बाई, तुझ्या आई बापाची
मी तुमच्या घरात नाही येऊन राहणार.
अरे अरे सोना, ते तुझ्यासाठी बोलते
जागा, तुझं घर, पण आम्ही चार दिवस सांगते
काय
ना ग.
मग
माझ्यासाठी?
नाही नाही, सर्व तुझ्यामुळे झालं.
माझ्या मग काय हा लक्ष नाही ठेवलं काय तुम्ही काय करत होते मग?
पोरीवर लक्ष नाही ठेवलं तू. हा तर कॉलेजला जाताना पाहिलं असेल, मोबाईल चेक केला असेल, हे दिवस नसते आले.
मग तिच्या आई बापाने सांभाळायचं आम्ही काय केलं?
काय बापाने आपल्याकडे शिकायला होते, तुझं काम होतं ना.
मग शिकायला होती तर चांगली शिकली ना, कोणती वाईट शिकली?
आता तुम्ही भांडू नका, शांत बसा.
तसं नाही बाई, काय झालं, ही वर्षाची नव्हती आई वारली, आता तिला सांभाळ करणार कोण होतं?
मग
आता ही केली मागून,
मग सांभाळायचं त्याचं जाण नाही ना. हा बाबा अजून उलट
नाही दाजी, मी तिला काढून देणार आहे आता, हिला ठेवणार नाही मी आता.
अच्छा.
नाही, हिला नाही ठेवणार मी.
म्हणजे काय दादा,
मा भाचीचं वाईट झालं ना, तुला ठेवणार नाही आता मी.
माझ्यामुळे झालं काय मग?
हा
यांचं
तुमच्या वहिनीच्या
माझ्यामुळे झालं
खानदानात तर दिसतंय.
हा
काय गलती आहे का?
हा
बायकाच काढून द्या तुम्ही, ठेवूच नका.
ना हा
हा मग म्हणायला यांची खानदानच अशी म्हणावं लागेल.
खा तुमचंच खानदान दिसतंय तसं.
खानदान अशी तुमची आले, मग तुला सांभाळतो नव्हतं का पुरीला?
मी मग माझी सांभाळी, माझी बी सांभाळी, तिला बी सांभाळी.
अहो पण चूक माझी आहे, तुम्ही मामीला का म्हणून
डोकं लावायचं काम चालतं.
तिची तिची चूक आहे तेवढी, तिची पण चूक
बोलताय?
माझी काय चूक आहे?
आहे.
काय तिने लग्न केलं का?
मी हाताने करून काढली काय?
तिने लक्ष नाही ठेवलं तुझ्यावर.
तिने लग्न तर नाही ना केलं?
हा लक्ष नाही ठेवलं. मग तुम्ही कामधंदा सोडून बसायचं ना घेऊन भाजीला.
आम्ही बाहेरचे काम करायचे आणि पोरे लक्ष ठेवायचं.
हा
एक काम करा, आम्ही जातो, तुम्ही भांडत बसा.
हा हा, जा, येऊ पण नका आणि आमचा दरवाजा थांबू पण नका कधी.
हा हा येणार आहे का नाही?
नाही येणार आहे.
ठीक आहे.
ती ना नाही नाही ठीक आहे नका म्हणू, पैसे ठेवा, लग्नाचा खर्च ठेवा, अशी नाही फारकत होणार.
कोणते लग्नाच खर्च?
खर्च द्यावा लागेल.
हा खर्च द्यावा लागल.
हा हा खर्च म्हणजे यांनी चुका करायच्या, पळून यायचं आणि खर्च मागायचा आपल्याला.
हा
जा बाई बघा.
काय करायचं ते करा, रुपये नाही भेटणार.
रुपये नाही भेटणार.
एक करा बरं काय
हा
आमच्याच पैशावर लग्न केलंय, हा, आमच्याच पैशावर मांडव घातलेलं आहे, आमच्याच पैशावर जेवण आहे तुमचं.
तुम्हाला पोर ऐका.
तूच लागलीच माझ्या माग, गप्प बस आता.
हे
हा, लय
नाही
बघा
छान आहे. जसं की लय आहे तुमच्यात काय काय, मी तुमच्या मागं लागायला.
आता ना तुम्ही जर सुखासुखी नाही फारकत केली तुम्हाला ताणू ताणू मारू, कोर्टाचे फेऱ्या घालू घालू.
मी काय म्हणतोय, आम्ही तुमच्या घरी आलेलो आहे, मग आम्ही तुम्हाला विचारायला आलो, तुम्ही पोर पाठवणार की नाही पाठवणार?
नाही पाठवून.
बरं नाही पाठवायची, बरोबर.
हा.
मग तुम्हाला काय देणं काय करतील ते करा बस.
आम्ही काय देणार नाही, आम्ही हुकूम साईन तुमच्या किडण्या काढू, पैसे वसूल करू.
हा हा.
हुकुमशाही का?
किडनी एवढं
हा
का काय करता काय काय आपला बरं
सोपं आहे. हा
घरचा काय नाही तेव्हा लाल वेट होत होती, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या तुम्हाला.
केलं काय काय बोला काय काय
ओ जाऊन दे ना बाबा, कायद्याने म्हणताय ना, सगळं कायद्याने करू.
हे?
बरं करा करा,
हा हा
काय काय
आमच्या तुम्हाला दाखवून देतो.
वकिलाच्या कोटची
हा.
दाजी डांबायचे इकडंच
हा हायच.
कायद्याने करू.
दराची काय लीडच किडनी बिडनी काढून हा मधल्या घेतली तर डॉक्टर बोलून घेऊ ना आपण.
माझ्यामध्ये सेपी पण डॉक्टर बोलला का
येडावले तुम्ही दोघं बी येडावले.
हा
हा,
काय
नाही खरंच येडावले दोघं माणसं तुम्ही.
काय सांगा ना त्या मुलीच्या त्याचं विचारा ना थोडं.
मग आता काय करणार त्यांचे?
नाही असं लोक बसलेलेच आहे हे करून.
मग आता पैसे नाही, मला काय करणार आहे?
हा मग ते सांग, लोक असे बसलेलेच आहे
पैसे तर वसूल करायला लागणार ना कसे न कसे.
मग
डॉक्टर बोलून आणि किडण्या काढायला.
हा
तुम्हाला काय जरी काय करतील ते करा.
हो सगळं कायद्याने होईन, असं बोली नाही होणार
करू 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 ना देखील.
आम्ही काय काय कच्च्या घागरीत पाणी नाही पिती.
बस. हा अनपण नाही पिला म्हणून तर बोलते ना, कायद्याने होईन जे होईल.
हा मग आतापर्यंत कोणत्या सुनाचं नाव इष्ट केलंय सांगा ना.
हा आणि
अरे बाबा मी म्हणतच नाही ना माझ्या नावावर
हा
त्यांच्या बापाने पुढच्या नावावर बंगला करून
करा.
मग
दिलाय.
हे बघा, माझं अजून पण ह्याच मत होतं की मी म्हणलं नाही की माझ्या नावावर करा, पण तुमच्या मुलाच्या नावावर करायला पाहिजे होतं तुम्ही. मी एवढंच म्हणत होते फक्त.
नाही नाही, हा तुमचा आला नाही का? तुमच्या नाही, तुमचा आला नाही, नाही गॅरंटी नाही का?
तो आहे पण त्याला गद्दारी केली.
घेतला नसता बरं झालं असतं फ्लॅट तो.
हा
अरे पण तो नालायक का?
आता झोपडीत राहिली 2-4 वर्ष आणि आता तुला हे झालं वय.
हा
मग काय आमची मुलीने
हा
झोपडीत राहिले मग.
झोपडीतच राहायचं का आयुष्यभर?
खरं प्रेम आहे म्हणून मी झोपडीत राहीन तुझ सोबत. आता फ्लॅट घेतला तर लगेच लागली नाटकं करायला.
मी काय होतो आमच्या डॉक्टर नाटक नका करू.
हा आमच्या पोरीला बोलायचं नाही का?
हा
हा चला
अजिबात बोलायचं नाही.
तुमचं मस्त ऐकून घेतलं आम्ही.
हा
चला.
उठा उठा नाही का?
मी काय काय तिला पाठवून द्या.
हा
ऐका
नाही नाही ते आम्ही पाहू.
नाही यायचं,
हा.
2 मिनिटं नाही.
दुसरी बघू तुम्ही,
अरे बघ आम्ही इकडे 4 नवरे करून देऊ तिला मग.
अरे ते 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 करतो का?
दुसरी बघू.
एक झाली दोन झाली.
हाय त्यांच्यात तेवढी कॅपॅसिटी, एक काय तीन घेऊन येतील ते. तुमचं काय?
हा तू बघ ते एखादा श्रीमंताचं पोरगा बघ, लग्न कर.
हा बघा बघा, आम्ही आमचं बघू, तुमचं काय?
हा
तिचा बाप श्रीमंत आहे,
तुम्ही नका सांगू
हा
तिचा बाप श्रीमंत
आम्हाला आम्ही
हा
आहे.
काय करायचं ते, तुम्ही तुमचं बघा.
अगं बाई जाऊ दे ना आता, जायचं नाही तर बस संपला विषय.
बाप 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 लय श्रीमंत आहे, प्लास्टर करा घराला आधी. चला
हा
हा
उठा.
हा
उचला कधी बोलतो.
आताशी बांधलंय आम्ही, प्लास्टर करा.
मग
येऊ का मग? ये मग.
जा जा.
चार जागी तर तुमच्या घराचं पाणी गळतंय, बादल्या लावून ठेवले.
काय गरज नाही,
नाही नाही बरं का दाजी, दाजी यांना असं नका जाऊन देऊ.
मग मग
येईल आता आपल्या ताब्यात.
हा
नाही आता जाऊन दे ना,
यांचं ना हात पाय काढून. हा
चल
आता जाऊन दे.
हा
परत बुन बुन करायला का एक एक मग पाहिजे.
हा
थोबर नाही बघणार डबल तुझं. चल
कशाला बघायला आले मग इथं? मी बोलावलं होतं का?
हा.
हा निघा इथून.
चल रे पर्या.
तुला घ्यायचं ना घटस्फोट, डबल म्हण नको चुकलं माझं बरं का.
हा बोलणार पण नाही, समजलं ना? असल्या माणसासोबत कोण राहायला आले?
अरे आपण किती पाय पडायचा?
अरे
अरे बर का, नाही नाही इकडे इकडे इकडे.
पाय पडायचे ते आपण.
तरी मी म्हणलो होतो तू लव्ह मॅरेज करू नको बर का, म्हणलो होतो तुला.
खरंच पस्तावले मी.
जा
हम्म.
तुम्ही बी माणसातला माणसं नाही राहिले.
बघितलं का किती तोरत आलते.
पाहिलं का, पाहिलं?
मामी तुम्हाला माहितीये का, चूक होती ना त्यांची, गपगुमन बोलायचं ना.
हा
मला किती काय काय बोलले, काय गरजच नव्हती ना त्यांनी एवढं बोलायची.
काय फरक पडला का त्यांना?
बाई, तुला बी काही तोंड कमी नाही तुमच्या भाचीला.
हा, मला त्यांच्यामुळं करावं लागलंय.
हा, पाहुण्या माणसाचा अपमान असं नाही करायचं.
तू आता एक काम कर, तू बाई मस्त नोकरी पाहून देतो तुला मस्त पैकी. हा, शिक्षण भरपूर होईल दाजी, काय काळजी करू नका.
हा चालेल.
चला मस्त जेवण बिवण खार.
मग तुला काय त्रास असेल ना तर मी जाणारच आहे कामाला,
हा हा
मला काही त्रास नाही,
मी पैसे आणून
ग, तुझे विचारतो
मला काही त्रास नाही.
हा,
म्हणून सांगते.
आता पहा जग काय चाललं, काय होत होत नाही लवकर.
जाऊ दे, काही नाही. आपल्या पुरला
हा,
मी काय तो अय, मी काय तो आपल्या पुढलं कापलं घरचं भरपूर आहे.
उद्या ते ना गोड बोलून नेली मारली मग काय करशील? हा मग
येला भाऊ नाही क्षेत्र आहे का तुझ्या नावावर आहे, तिथं काय तुझ्या नावावर करू दे.
मग लोक चांगले नाही राहिले, गोड बोलून नाही त्यांना मारून टाकी त्याच्यापेक्षा तर बरीच आपली जिती तर राहील.
पहा बाई, तुम्हाला काय करायचं ते करा.
हा, एकदा मन वाईट झाले त्याला मजा आहे का उकळ्या पाण्याला?
मामा, मला चांगली नोकरी बघून दे बर.
मग मस्त नको येऊ.
अरे ते काल आणि ते उघडच पडेल, चला जेवून घ्या पहिलं.
हा चला, मला इथं असं नुसतं नाही राहायचं.
चला.
चला लवकर, भूक लागली इथं तर.
चला तिकडे जाऊन करून घेऊ.